नमस्कार, VM food या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण भरली वांगी कशी करायची त्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघून घेणार आहोत. इथे मी 6 ते 7 वांगी घेतली आहे. अर्धा ते पाऊण कप शेंगदाण्याचा कूट आहे. एक मोठं टोमॅटो चिरून घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला. एक चमचा आलं लसणाची पेस्ट, तिखट, हळद, हिंग आणि मीठ आणि फोडणीसाठी तेल, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊ. तर सर्वात पहिले आपल्याला ही वांगी जी आहे ती कट करून घ्यायची आहे. ती कशी कट करायची ते आपण बघणार आहोत. आधी आपण हे वांग्याचे जे कडा आहेत ते आपण थोड्या हे करून घेऊ आणि त्यानंतर हे जे देठ आहे ते सुद्धा आपल्याला कापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण याला कट लावून घेणार आहोत. वांगं बघून घ्यायचं, किडकं वगैरे आहे का. इथपर्यंत आपल्याला असे कट लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वांगं चिरून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व वांगी चिरून घेऊ. इथे मी सर्व वांगी जे आहे ते कट करून घेतलेली आहे. मी वांगी कट करायच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्याच्यामुळे आता वांगी आपल्याला धुवायची नाही आहे. आता आपण ही एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये आता आपण सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. मी इथे जे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो शेंगदाण्याचा कूट मी याच्यामध्ये टाकणार आहे. आलं लसणाची मी याला उकडीमध्ये ठेचून घेतलेला आहे, तुम्ही पेस्ट पण वापरू शकता. आलं लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकायची आपल्याला. हळदसुद्धा टाकायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मी इथे 2 चम्मच घेतलेली आहे. आणि मीठ. हे सर्व साहित्य आता आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. इथे आपण छान मिक्स करणार आहोत. मी तुम्हाला साहित्य दाखवताना कोथिंबीर दाखवली नाही. इथे मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. मी ह्या वाटणामध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेत आहे.
आणि याला छान बाइंडिंग यावं म्हणून आपण थोडं तेल घालून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं बाइंडिंग आलेलं आहे ह्या मसाल्याला. आता आपण हे एका साईडनी करून आपण वांग्यामध्ये हा मसाला आता भरून घेणार आहोत. कसा भरायचा मसाला ते मी तुम्हाला दाखवते बघा. आपल्याला वांगं असं पकडायचं आहे आणि त्याच्यामध्ये दाबून हा मसाला छान भरायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वांग्यामध्ये मसाला छान भरलेला आहे. आता आपण ह्याच प्रकारे सर्व वांगी भरून घेणार आहोत मसाल्याने. मी तुम्हाला आणखी एक वांगं भरून दाखवते. असं छान दाबून आपल्याला वांगं भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता सर्व वांगी आपण भरून घेतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व वांगी जी आहे ते भरून घेतलेली आहे. आता आपण इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालून घेणार आहोत. जे मी हे तेल घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे तेल आहे ते मी याच्यामध्ये टाकत आहे. आपल्याला तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालून घेणार आहोत. हिंग टाकलेला आहे मी छोट्या चमच्याने. आता हा कांदा जो आहे तो पण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. कांदा आपल्याला छान लालसर होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आता आपला कांदा जे आहे ते छान परतला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो टोमॅटो घेतलेला आहे तो टोमॅटो पण टाकणार आहोत. टोमॅटो पण छान मिक्स करून घ्यायचा आणि टोमॅटो छान लवकर मऊ पडला पाहिजे म्हणून आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण तो छान मऊ होऊ द्यायचा आहे. आता आपलं टोमॅटो पण छान मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जो हा उरलेला मसाला आहे, शेंगदाण्याचा मसाला जो आपण केला होता तो पण आपण याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान एकदा मिक्स करून घ्यायचा आहे.
आपल्याला याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं, कारण की आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपण वांगे याच्यामध्ये असे सोडून द्यायचे. मसाल्यामध्ये छान वांगे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता आपण छान याला मिक्स करून घेऊ. आता छान असं आपलं वांग्याला मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ज्या प्लेटमध्ये मसाला केला होता त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोडं टाकायचं आहे, जास्त नाही, कारण मसाला खाली करपू नये म्हणून. आणि छान आता याला तेलामध्येच शिजू द्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घेतलं. आता आपण झाकण ठेवून याला छान शिजवून घेणार आहोत. आपल्या भाजीला शिजत आता 5 मिनिटं झालेले आहे. आपण आता एकदा चेक करून घेणार आहोत. आपला मसाला जो आहे ते खाली करपण्याच्या याच्यावर आला होता, पण आपण छान मिक्स केलं त्याच्यामुळे आता व्यवस्थित तुम्ही बघू शकता किती छान असे वांगे आपले परतले गेलेले आहे तेलामध्ये. आता 2 मिनटं पुन्हा झाकण ठेवून आपण याच्यामध्ये थोडं गरम पाणी करून टाकणार आहोत. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. हे 2 मिनटं झालेले आहे झाकण ठेवून पुन्हा. आता आपण हे झाकण काढणार आहोत आणि एकदा छान भाजी मिक्स करून घेणार आहोत. आपलं 30 ते 40% वांगं शिजलेलं आहे, पण आपण तरी याच्यामध्ये छान मऊ शिजवायचं आहे म्हणून पाणी टाकणार आहोत. इथे पाणी गरम केलेलं आहे. ज्या प्लेटमध्ये मसाला केला होता त्याच प्लेटमध्ये थोडं पाणी टाकून गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे याच्यामध्ये आपल्याला जर तुम्हाला थोडा रस्सा वगैरे पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मला खूप जास्त रस्सा नको, त्याच्यामुळे मी आपल्याला ही भाजी आता पांढरी दिसत आहे, पण खूप छान याला तरी येते आणि छान भाजी होते. आता आपण व्यवस्थित त्याला गॅस कमी करून एक 10 मिनटं शिजू देणार आहोत.
इथे आता 10 मिनटं झालेले आहे, आपली भाजी शिजत आहे. मी मधामध्ये एकदा ढवळून घेतली होती. आता आपण झाकण काढणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला. आता आपण भाजी एकदा मिक्स करून घेऊ. आता आपले वांगे पण छान असे शिजलेले आहे. आता गॅस बंद करू आणि भाजी बाउलमध्ये काढून घेऊ. याच्यावर मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता भाजी आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी भाजी झाली आहे. आता आपण थोडी वरून पण कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता किती छान आपलं भरलेलं वांग, मसाला वांग तयार झालेलं आहे. या प्रकारे तुम्ही एकदा तरी घरी नक्की करून बघा. आपण यात कसलाही मसाला यूज केलेला नाही आहे. कसलाही मसाला, गोडा मसाला किंवा कोणताही गरम मसाला किंवा खडे मसाले कोणतेच वापरलेले नाही. त्यामुळे एकदम साध्या पद्धतीने ही आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.